नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपण आज सांगोला बाजारामध्ये आलेलो आहे. सांगोला बाजारामधील आपण पाड्यांचे त्या ठिकाणी दर, त्या ठिकाणी पाड्यांचं वय, अशा विविध प्रकारची माहिती पाड्यांबद्दल घेणार आहोत. बऱ्याच आपल्या शेतकरी मित्रांच्या कमेंट येत असतात की पाड्यांचे व्हिडिओ दाखवा, त्यांच्यासाठी स्पेशल आपण आज पाड्यांचे व्हिडिओ काढण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण आता शेतकऱ्यापर्यंत व्यापाऱ्यापर्यंत जाऊन पाड्यांच्या किमती, पाड्यांचे दर, त्या पद्धती या सर्व माहिती त्या ठिकाणी आपण घेणार आहोत. तर जर कोणी अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, आपण शेतकऱ्यापर्यंत जाऊ.
मागे नमस्कार, बोला.
तुमच्याकडले आहे पाडी?
हा, आपल्याकडले.
काय सांगता किंमत हिची?
याची 10,000 सांगतोय.
10,000. किती महिन्याचा पिलो?
हा, हे 3 महिन्याच बिल आहे.
3 महिन्याचा आहे.
हा, हे आपण चुलत्याकडला आहे.
बरं, आणि हे कोणाकडलं आहे? बरं, काय सांगता याची किंमत?
25,000 सांगतोय.
25,000.
हा, हे आहे 7 महिन्याचं.
बरं, किती महिन्याचा आहे? 7 महिन्याची. कुठल्या ब्रीडचे सांगता येईल का?
हे एवढं काय नाही, जर्सी हा HF.
जर्सी, HF जर्सी मध्ये. ठीक आहे, आपला मोबाईल नंबर सांगा की.
8600745993.
आपलं गाव कुठलं आहे?
सांगोला.
सांगोला.
हा, शेतकरी.
शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी
शेतकरी आहे काय? बरं, आजचा बाजार कसा आहे? घेणाऱ्यासाठी चांगला आहे का?
घेणारे जसं चांगला आहे.
बरं बरं बरं. कितीपर्यंत मागणी होते पाड्यांना?
हा, याला 6ला मागितलंय.
6 पर्यंत मागते ते.
हा,
आणि हिला?
याला 20 आलं सोडायचे, याला 8 आले सोडायचे.
आणि ह्याला 8,000 आलं तर सोडायचं आहे.
हा,
बरं बरं, ठीक आहे.
चार.
कुठल्या गावचा आहे?
करकंब.
करकंब बोसे.
करकंब बसे.
बरं, तुमच्याकडली आहे पाडी?
हा, आमच्याकडे आहे.
काय सांगता किंमत हिची?
ते सांगतोय 30,000.
30,000.
हा,
कुठल्या ब्रीडची आहे पाडी? कुठल्या जातीचा आहे?
व्यवस्थित जातीच आहे.
हॉस्टन. किती टक्क्यातला आहे?
90 टक्क्यातला आहे.
90 टक्क्यातला आहे. बरं बरं. किती सांगता किंमत म्हणला?
30,000.
किती महिन्याचा पिलो?
6 महिन्याचं.
6 महिन्याचा आहे काय? किती आला तर सोडायचा याला?
याला 26-27 पर्यंत.
25 आलं तर?
नाही नाही, सोडायचं नाही.
26 प्लस आलं तर दे.
घरी घरी घेऊन जायचं.
ठीक आहे ठीक आहे, चालतंय चालतंय.
हां, 98 34 88 61 40.
मोबाईल नंबर सांगा. हां, ठीक आहे. किती आणले त्या पाड्या?
4 आणले त्या.
किती विकल्या आता?
2 विकले की.
आता दुसरी कुठं आहे मग?
हो नाही, इथं 2 आहे त्या.
बरं बरं. आजचा बाजार कसा आहे? घेणारसाठी चांगला आहे का विकणारला?
घेण्यासाठी चांगला आहे.
चांगला आहे ना?
हा, विकणाऱ्याला नाही चांगला.
बरं बरं, चालतंय चालतंय. विकणारला नाही आहे.
हा हा, अजिबात नाही नाही, तसं काय नाही.
बरं, तुम्ही आणले का म्हणून काय? ठीक आहे ठीक आहे.
हे 11 महिने नाही लावला.
बरं, काय माझ्यावर वगैरे आलती का?
आलते की.
बरवल्या?
नाही नाही,
किती सांगता किंमत?
त्याचे सांगतो 40,000.
40,000 रुपये.
हा,
बरं, कितीपर्यंत सोडायचे?
30 पर्यंत.
30,000 सोडायचे. बरं बरं, मोबाईल नंबर सांगा अजून आता.
98 34 88 61 40.
ठीक आहे.
तर दादा तुमच्याकडली आहे पाडी?
नमस्कार, बोला. हो, आमचीच आहे.
कुठल्या जाती आहे?
हे जर्सी जातीच आहे.
जर्सी आहे.
हो.
किती महिन्याचा आहे?
हे फक्त 12 महिन्याचं आहे.
12 महिन्यात पिले काय?
हो, 12 दुधात जात आहेत.
होय.
हा,
किती किती सांगता किंमत?
किंमत हिची 40,000.
40,000 रुपये.
हो.
बरं, किती आलं तर सोडा ये?
हा, ही 1-2 हजार कमी करू अजून.
किती आलं तर सोडा ये? 35 पर्यंत?
नाही, 38ला सोडायचे.
38 पर्यंत सोडा ये.
हा, लय फकाण सांगायचं नाही, द्यायची किंमत सांगायची.
बरं बरं, आपला मोबाईल नंबर सांगा.
आमचा मोबाईल नंबर 86000 1 28 28.
हा ठीक आहे.
हो.
परत त्या ठिकाणी चालू आहे,
बोला बोला बोला.
म्हणा हिंमत
बघू शकताय.
अहो ते नाही होत.
नाही.
बोला नेमकी.
कुठं नाही,
इथं.
त्या ठिकाणी व्यवहार बघू शकताय,
शहाण्या माणसाने शहाणा जर काढावा.
अरे मग हे काय आहे आता नेमकी?
वासरू बघायचंय, जाती बुद्धीला बघायचंय. हे काय कसं बी आहे काय?
बघू शकताय व्यवहार त्या ठिकाणी होत आहे.
वासरू बी बिगर जातच आहे, दुधात जात आहे, प्युअर जर्सी आहे.
ठिकाणी प्युअर जर्सी गाय त्या ठिकाणी आपण कव्हर करतोय.
तिची आई 27 लिटर दूध देते बघा.
27 लिटर ही गाय दूध देते असं यांचं म्हणणं आहे.
हा, वासरू बी हलकं नाही. हा, 12 महिने नाही झाला अजून, 11 महिने आणि 15 दिवस झाले, 12 महिने व्हायचे. बोला नेमकं बोला.
काय, कशात राहिले?
35 35 40 म्हणते, मी 35 म्हणतो.
बर, कितीपर्यंत होईल दादा? द्या जमून.
नाही, 1000 रुपये नाही, तेवढ्याला नाही द्यायचे.
नाही नाही, हजार नाही, बराबर आहे. आम्हाला बी खर्च आहे, लांब न्यायची.
अहो वासरू बघा, आम्हाला पैसे नाही. दात बघा. हा, दात दुधाचे दात आहेत, दुधाचे दात आहेत.
दात तिचे त्याची ना आम्हाला
हा, हे दात बघा. अहो न्या की. हा, काय वासरू बारीक आहे का? भरायचंय डोके, छातीला लागतंय. हा, छातीला लागतंय वासरू. नाही नाही, तिथं नाही, तिथं नाही.
दे दे दे, अरे दे, अरे दे फक्त
म्हणलंय फक्त तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी. प्रेक्षक बी बघतात.
दे
नाही, तिथं नाही, फक्त तिथंच.
दे, आण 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 दे.
नाही, तिथं नाही, नाही नाही नाही, तुम्हाला म्हणतोय तिथं फक्त, फक्त बोला.
अरे ऐक रे,
शहाणा माणसाने शहाणा तर नाही नाही नाही,
इथे.
चला,
रुपया नाही. तुम्हाला म्हणलंय फक्त शहाण्याच माणसाला शहाणा जर घ्यायचा आहे. कुणी बी घ्या
पलीकडे जाईल.
अरे दे
वासरू. हा, लाईव्ह व्हिडिओ चालू आहे, सगळे बघतात, अख्खा महाराष्ट्र बघतोय तुम्हाला बी, बघू द्या. नाही, तिथं नाही, तुम्ही फक्त शहाण्या अहो काय वासरू आलं काय का?
अरे दे, आम्हाला पोट पाणी आहे, 2-5 रुपये खर्च आहे.
फक्त व्हिडिओ साठी सोडलंय म्या.
आण आण
नाही, तिथं नाही, फक्त तुमच्यासाठी. जांभळ होटावर ठेवलंय, गिळायचं थुकायचं तुम्ही ठरवायचं. वासरू बघा, आम्हाला पैसे नाही तिथं. चीज बी तशीच आहे. नाही तिथं नाही, नाही, अहो नाही, 3 कमीला नाही, एक कमी फक्त तुमच्यासाठी, एक कमी फक्त.
अरे आण अरे
नाही नाही नाही, तुम्हासाठी फक्त, फक्त तुमच्यासाठी.
आण आण.
गिऱ्हाईक येत नाही तसं. तुमच्यासाठी फक्त, फक्त तुमच्यासाठी एकच कमी फक्त, 3 कमी लावायचे
अरे दे ना.
फक्त. मोकळ्या मानाने घ्या. इथून गेला विषय संपला. फक्त आता आहे तर व्हिडिओ. नाही नाही, अहो चीज कोणची जर्सी दे. अहो बँगलोर.
38ला. तुम्ही घेतली का मामा? कितीला घेतली? 38. मोबाईल नंबर सांगा.
या 96 7 27.
आपलं नाव काय? काय कुठं आले?
हो, नगर जिल्हा अहिल्यानगर.
ठीक आहे, ठीक आहे. कसा वाटतो सांगोला बाजार तुम्हाला?
अगदी कडक आहे.
कडक आहे का? बरं बरं, ठीक आहे. तर दादा कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. करकंब.
करकंब बोसे.
हा.
बरं, तुमच्याकडले आहे पाडी?
हा, आपल्याकडे.
बरं, किती महिन्याचा आहे पिल्लू?
ही 4 महिन्याचा आहे.
4 महिन्याचा आहे.
हा.
बरं, कितीला दिले यांना?
दिलं 9,000.
9,000ला दिले का?
हा.
बरं बरं. मग कुठल्या गावाला दिले?
हो, कुठल्या गावी? नादरा.
नादरा, सांगोला तालुका. बरं बरं. तुमचं नाव काय मामा? उमेश चव्हाण.
उमेश चव्हाण.
बरं, शेतकरी आहे का आपण? बरं, आजचा बाजार कसा आहे? घेणाऱ्यासाठी चांगला आहे का कसा आहे?
चांगला बा.
घेणाऱ्यासाठी चांगला आहे. होय, बरं बरं बरं. तुमचा काय व्यापार आहे काय?
नाही नाही, व्यापार नाही, शेतकरी आपण.
शेतकरी आहे मामा तुम्ही? ठीक आहे.